बरोबर, ओके.
गाणं आहे, गाणं, गाणं, गाणं. सागर.
हे बघा, महाराजांचं आगमन झालेलं आहे. शांत बसा. प्रवचन, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आणि कोणी दर्शनाचं हे करू नका. महाराज कोणाला दर्शन घेत नाही. महाराज इथे सगळ्या तारखा मोकळ्या, हीच तारीख भेटली आपल्याला. महाराज आहे ना, खूप खूप हे आहे. दर्शनाला कोणी मध्ये जाऊ नका. बाजूला सरका, बाजूला सरका, दर्शन घेऊ नका. महाराज या. या महाराजांच्या सगळ्या तारखा आहे ना,
आवाज कमी कर. कोणता? गाण्याचा आवाज कमी कर, गाण्याचा आवाज.
महाराज या. स्वागत आहे तुमचं.
अरे.
महाराजांना हात्यावर घ्या.
ज्ञानोबा
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
टाळ्या वाजवा, ज्याला हात असतील त्याने खुशाल टाळ्या वाजवा. अच्छा, सकाळपासून आलाव सिंगची गाडी चालू होती. आमचे मिथुन शेठ म्हणे, तुम्ही आलंच पाहिजे. माझ्या सर्व तारखा मोकळ्याच असतात, पण आज मला ही तारीख घ्यावा लागली आनंदाने. अहो, किती छान मंडप, किती छान सजावट. आमचे अध्यक्ष महाराज जितू भाऊ, त्यांनी खूप माझी सेवा केली. कोलारपर्यंत बैलगाडी पाठवली. मी आलो तरी पण खूप पाऊस हो, खूप त्रास झाला. आता जाऊ द्या, आपण थोडं अभंगाकडे वळूया. आता तुमच्या परिचयाचं मी अभंगातील एक ओवी घेतलेली आहे, तिच्यावर मी फक्त 10 मिनिटं प्रवचन करणार आहे, कारण तुम्हाला खिचडीचं खायचं मला कळलेलं आहे, खिचडी चिरक. हा. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पायी माझे दंडवत. ही तुकाराम महाराजांच्या अभंगातील मी ओवी आहे, तिच्यावर तुम्हाला मी फक्त दोन शब्द सांगणार आहे. आता तरी पुढे हाची उपदेश, तुकाराम महाराज तुम्हाला पाया पडून विनंती करतात, इथून पुढे तरी चांगलं आयुष्य जगा, चांगलं राहा, गळ्यात तुळशीची माळ घाला, सर्वांची खरं बोला, खोटं बोलू नका, दारू वगैरे पिऊ नका, हसू नका.
अहो, एवढी पब्लिक कधीच नसते हो माझ्या प्रवचनाला. आज खूप पब्लिक आहे, मला खूप आनंद होत आहे मनापासून. महाराजांची टिंगल टवाळी करू नका. महाराज खूप लांबून आलेले आहे, कधी तर कोणी पाकिट पण देत नाही. काल प्रवचनामध्ये माझ्या चप्पल सुद्धा चोरी गेली हो, अक्षरशः खूप वाईट वाटतं. ए, हा मुलगा कोणाचा, याला खाली घ्या. महाराजांना लहान मुलांची भीती वाटते. संतांची संगत धरा, संतांच्या संगतीत तुम्हाला कधीच त्रास होणार नाही. पंढरीची वारी करा, आळंदीची वारी करा, गळ्यात तुळशीची माळ घाला, पंढरीला जात जा, रामकृष्ण हरी म्हणा. संत संगतीचे काय सांगू सुख, संत
संगतीचे काय सांगू सुख.
संतांची संगत धरा तुम्ही, कधीच तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. महाराजांचं हे वाक्य तुम्ही ध्यानात ठेवा. आताच मला कोणीतरी एक चिठ्ठी पाठवली, महाराज तुम्ही एक गवळण म्हणा. आता काय गवळण माझ्या तोंडून, माझं आता काय वय राहिलं का? पण तरी मी कोणाचाही आग्रह मोडीत नाही. गवळण तर गवळण, गवळण पाहिजे का?
गवळण, गवळण.
आता गवळण म्हणूया आणि पुढील कार्यक्रम थोडा आटोपता घेऊया, आटोपता घेऊया. काय आता वयामानाने शब्द उच्चार नीट होत नाही. काही चांगलं बोललेलं असेल तर ते मला द्या, वाईट साईड तुम्ही घेऊन टाका, काय अडचण नाही. आता मी एक गवळण म्हणतो, तुम्ही ती ध्यान धरून ऐका. कोणाला म्हणता आली तर म्हणा.
तुम्हाला जोड लागा का कोणी गवळण म्हणायला?
आई, कोण बोलतोय ते मध्ये?
कोण बोलला? महाराजांना डिस्टर्ब करू नका.
हा, त्रास होतो.
महाराज किती लांबून आलेले.
पाकिट वगैरे.
हो, भेटेल.
काही साहित्य
हो, महाराज, तुम्हाला हार घालायचा राहिला.
ओ नाही नाही, हार शेवट घालू ना पप्पा. आयोजकांच्या वतीने हार शेवट आहे.
हो, चालेल. मला कधी हार घातला तरी चालतो. महाराज आपलेच आहेत, म्हणजे लांबचे आहेत, पण आता इथून पुढे पुढच्या वर्षी तारीख द्यायची विसरू नका. माझ्या सर्व तारखा मोकळ्याच असतात, कधी तारीखच भेटत नाही. तुम्ही पाकिट देत नाही, तुम्ही टाळ वाजवता का? मी गवळण म्हणतो. आई, या लय खेकून.
महाराज.
बर बर चालेल. कशी जाऊ मी, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवी कान्हा, मुरली वाजवी कान्हा, कशी जाऊ मी, कशी जाऊ. उभं राहिलं चालन का?
हा, चालेल चालेल चालेल. झाला आता तमाशाचे. ऐ, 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 ऐ.
डान्स केला तरी चालेल बर का
हात उपसून घेता का काय?
नाही हो महाराज, हात धरला तुमचा.
बाबा?
हात धरला का?
ओ बाबा, थोडा डान्स केला तरी चालेल.
काय चालेल का?
हा, चालेल.
नाही तर तुम्ही मला पुढच्या वर्षी बोलावणार नाही.
काठी लहान का महाराज तुम्हाला?
बोला ना मग.
नाही, काठी तात्पुरती असते.
तुम्ही बाबा आहे का काय आहे?
हा, अहो काठी तात्पुरती असते, दोन्ही दोरी यायला
काठी
ते काठी काय साठी माहितीये का? मध्ये येऊन त्याला आडवा करायला आहे, ती बाजूला घ्या.
असं असं महाराज, मग कसं होऊ द्या एकदम.
जकास.
ओके, काठी ठोक महाराज तुमच्या बाजूला.
ही थोडा बासरीचा उपयोग करतो.
बासरी शेजारी का द्या ना.
नाही, ते टाळ वाजवणार आहे.
हा,
महाराज घरचे असल्यामुळे लय टिंगल टवाळी करू नका.
नाही नाही, आपले महाराज तुम्ही जाऊ द्या.
हा,
कुठं पाहता तुम्ही महाराज?
अहो ते चष्म्याला आहे ना काच नाहीये.
तुम्ही मला वाटतं
कशी जाऊ मी, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना.
माईक धरा माईक.
पहिलं तिरी हारी वाजवी मुरली, पहिलं तिरी हारी वाजवी मुरली, नदी भरली यमुना. कशी जाऊ मी, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो काना.
पाठ नाही केला का?
असू द्या, असू द्या, खूप चांगलं व्हावं तुमचं.
अहो, त्यांचा सत्कार काय तिथं हार ठेवले.
जाणे अंतरीच्या खुना, मुरली वाजवितो काना.
टाळी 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 याला आता असेल ते टाळी वाजून बसा.
एका जनार्दनी मनी म्हणा, देव महात्म्य न कळे कोणा, मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना. कशी जाऊ मी, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना.
महाराज थांबव, ही काठी कशाला आणली होती. तुम्ही एवढे नाचता, ही काठी कशाला आणली होती?
अहो, चालताना मला त्रास होतो.
आणि नाचताना?
नाचताना नाही होत.
अरे बापरे, महाराज थोडा हा.
नाही नाही, चालूच असत. कशी जाऊ मी, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना. अहो, ती बासरी आहे.
बाजरी का?
हा.
ए, कुठला आहे रे तू?
भाऊंचं म्हणणं आहे, पिंगळ्याची एक ओळ म्हणा म्हणून.
ते याच्यात आलं का?
नाही नाही, तेच काही नाही हो, मी कोरी वही आहे.
नाही नाही, मग? नाही का? कोणी महाराज गोराच दिसतोय तो.
पिंगळा माद्वारी बोल बोलत देखा, पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी बोल बोलत देखा, पिंगळा माद्वारी. डौल फिरवितो टुकू टुकू ऐका, डौल फिरवितो टुकू टुकू ऐका, पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, आ पिंगळा माद्वारी. वरच्या आळीला तुम्ही सावध राहावे, वरच्या आळीला, वरच्या आळीला तुम्ही सावध राहावे, वरच्या आळीला. पिंगळा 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 माद्वारी, पिंगळा माद्वारी. डौल फिरवितो टुकू टुकू ऐका, डौल फिरवितो टुकू टुकू ऐका, पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, आ पिंगळा माद्वारी. बोला.